स्कॅन केलं की पेमेंट होतंय पुढं.
पेमेंट होत आहे झालं
हां.
दा काका दोन मिनिटं स्कॅन करा तुमचं स्कॅन काढा काका स्कॅन द्या तुमचं कोणाचं तर कर पेमेंट दोन मिनिटं पेमेंट
अहो द्या हो नंतर करत नाही हं.
ए नाही नाही दाखव दाखव कसं करत
कर दोन मिनिटं पेमेंट कर ह्याच्यावर कर कसं करतो बघू बर ते फ्रॉडचं दाखव कसं करतो ते.
ह्याच्यावर
फ्रॉड दाखव फ्रॉडचं
व्हॉट्सअप दाखव.
हा हा
ती दाखव पंपा ह्याचं करू नको तू. पहिला डुप्लिकेट करतो ती दाखव पहिला.
हा. झालं का आलं का बघा
किती गेले त्यांनी अठ्ठावीस अठ्ठ्याऐंशी
हा इथं तर इथं तर
आलं नाही
हं, ते कुठला ऍप आहे दाखव कुठला ऍप आहे
हिस्ट्री मध्ये येत नाही का
इथं येत नाही
कुठला फोन पे ते मग ते केला कसं काय आलं
Phone Pay phone पे
हे इकडं आलंच नाही की
कसं काय नाही
ते येत नाही तसं.
हा मग कसं येत नाही मग तू सगळ्याला सगळ्याच्या आता बोललो असतो तुला
मग कसं येत नाही दाखव ना कोणता ऍप आहे ते. ते कोणता ऍप आहे दाखव की ते कुठला फोन पे आहे?
हो यांच्याकडेच केलो त्यांना पैसे
काय पैसे उपकार केला माझ्यावर?
तो
जाऊ द्या म्हणतोय आता ते.
काय जाऊ दे बे, काय झालं तुला?
दादा तो कुठला Phone पे कोणता आहे ते दाखव.
हे तू दाखवल्याशिवाय तुला तू गाडीची चावी भेटणार नाही हा मग
तो Phone Pay कुठला आहे दाखव तुला सोडतात त्याने.
ते
कुठ फोन पे कुठला
आता
डुप्लिकेट दाखव डुप्लिकेट दाखव
आहे आम्हाला
कसं केलं ते दाखव.
डुप्लिकेट दाखव डुप्लिकेट.
दुसरं गिऱ्हाईक येईल अजून हा
ते कसं केलं ना ते दाखव हा ना हा बघ
हे आता पूर्ण दाखवले तुम्हाला.
हे तू दाखवला.
ते दाबला तू आणि कुठलं
त्यांनी डिपार्टमेंट बोला त्याच्याने खरं बोलत नाही.
फोन पे कुठला आहे?
हा नाही नाही बोला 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 खरंच बोलवा बोल पण ही पहिले
आता आमच्याकडे फोन पे आमच्याकडे फोन पे येत नाही
बोला पैसे तुला उभार
दाखव
दोन हजार
केला तू बोलू दे
ही
आठशे मारले
डिपार्टमेंटला.
दाखव मग तुला सोडतो
अठ्ठ्याऐंशी मारले
अहो जाऊ द्या हो आता.
जाऊ दे त्याचा प्रश्न नाही ते दाखव मग सोडतो
तरी फोन पे इकडे आला नाही ते फोन पे कुठला आहे बघायला पाहिजे आपण. आम्हाला दुसरं येईल दुसरं पण येईल ना कुठला फोन पे अनइन्स्टॉल का केला तू
नाही नाही रिमूव्ह केलं हो अनइन्स्टॉल नाही थांबा.
अन हा थांब हा कुठला फोन पे हा
अरे तू हा बघ हा. नाही नाही आता तिने डिलीट केलं तिने
अहो डिलीट नाही हो अहो दोन्ही आहे तिथं
दोन आहेत
दोन्ही नाही दोन दोन करायला आता करायला ते
बस का. आहे का
हा.
हे काय आहे
तेच आहे.
मग ते आम्ही केल्यावर काय येत नाही आमच्याकडनं पैसे येतात की
थांब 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 अजून एकदा मला कर बघू हे त्याच्यावरून आता पैसे पाठव बघू ह्याच्यावर बघू आता येत आहे का नाही
अहो तेच आहे हो.
मग पैसे का आले नाहीत पैसे कसे काय आले नाहीत
हा बघू कर ते. हा कर बघू हा पाठव पैसे पाठव बघू
पैसे कसे काय आले नाहीत
हा हा
नाही काका ते फोन पे कुठला आहे बघणं गरजेचं आहे.
आहे, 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 तेच आहे तेच आहे. आलं नाही अजून.
आलं का बघा
नाही आलं
नाही हो नाही येत.
मग ते कुठला फोन पे घेतला तू?
मेसेज नाही आला.
पेट्रोल भरला आणि अकरा अकराशे रुपयाचा पेट्रोल भरला आणि स्कॅन केला आणि मग आला म्हणून सांगितलं मला ना मुलाकडे तो स्कॅन दिसला नाही. तर मला तिथं बोललो मुलाने किंवा स्कॅन दिसत नाही. मी माझ्या मोबाईलवर बघितलं, माझ्या मोबाईल स्कॅन दिसला नाही. मग त्याला म्हणलं स्कॅन दिसत नाही, तो झाला म्हणतो तो मला दिसला नाही. मग परत बघू म्हणलं, माझा मोबाईल तर बघितला माझ्याकडे दिसत नव्हता, त्याकडे दिसत होता. म्हणलं मग सर्व काय प्रॉब्लेम असेल तर थांबा म्हणला. तो परत साईडला गेला. मग कोणाकडनं तरी त्यांनी परत टाकायला लावला, ते पैसे परत माझ्याकडून आले. आल्यानंतर ते पैसे आले म्हणून सांगितलं, तो गेला निघून असं.
असं किती वेळा
किती वेळा झालेला आहे आणि किती रुपयांचे ट्रान्झॅक्शन होतं?
आता मी नाही सर, ते अकराशे रुपये स्टँडर्ड होतं. किती वाजता मी कसं सांगू शकणार असं की का हा पहिला प्रकार होता आलेला, तो आलेला ते घडलं.
ते समोर घडल्या त्यावेळेस त्यांनी लगेच केलं. असे बरेच होते बरेच वेळेस होते असं की अं, पैसे येतात त्यांचं होत नाही सर्व डाऊन आहे म्हणतात ते परत भावाकडनं बहिणीकडनं असं कोणाकडनं असे पैसे टाकते त्यांनी. आता बरेच कस्टमर होते असं सर्व डाऊन असतं तर होते. ॲक्च्युली म्हणजे आम्ही कसं ओळखू शकत नाही की आणि फ्रॉडाचं काही कसं ओळखणार त्याच्याकडनं? मग ते लगेच दिलं पैसे. असं काही फ- फसवणूक होऊ नये. मग प्रत्येकाने सतर्क राहावं. आता ते स्कॅन कोर झाल्याशिवाय त्यांना कस्टमरला सोडू नये.
किती वेळ लागतो अ, ते ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर बोगस जर ट्रान्झॅक्शन झालं तर किती वेळ लागतो आणि ते तुम्हाला कसं कळतं
एक एक अर्धा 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 मिनिटं एक मिनिटानंतर ते येतं. आमच्याकडे येतं त्याच्याकडे रिटर्न जातं.
हम्म.
दोन्हीपैकी एक होतं झालं तर त्यांच्याकडे रिटर्न आमच्याकडे नाही आलं तर आम्ही थांबवून घेतो आमच्याकडे आल्यानंतर त्यांना सोडतो तो पण त्यांना सोडत नाही.
हम्म. हम्म. यामध्ये नेटवर्क इश्यू असण्याची शक्यता आहे कशामध्ये त्यामुळे
हो आहे गेट नेटवर्क येतो आहे आहे दररोज इशू आहे त्यामुळे येतो त्यामुळे आम्हाला काय कळत नाही का फ्रॉड आहे का काय ते. पण नंतर काय होतं आमच्याकडे पैसे घेतो त्याने ते देते पैसे कोणाकडनं मागून घेते ते पैसे तर मग त्या ते आमचे पैसे मिळाले तर आम्ही त्यांना सोडून देतो.
हम्म. तो म्हणजे तुमच्या कर्मचाऱ्यांनी व्हिडिओ पण काढलेला आहे आणि अ,.